आणि यानंतर महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सुपरफास्ट आढावा Top Twenty-Five News मधून. पुण्यातील कोंढवा हत्या प्रकरणातील तीन आरोपी पुणे सत्र न्यायालयात हजर, सात नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्याचा कोर्टाचा निर्णय. परभणीत I M A आणि विविध डॉक्टर संघटनांचा कॅन्डल मार्च, फलटण आत्महत्या प्रकरणातील डॉक्टर महिलेला न्याय देण्याची मागणी. उच्चस्तरीय समितीच्या आदेशाप्रमाणे वनतारामध्ये माधुरी हत्तीणीची वैद्यकीय तपासणी, माधुरीला पाहून देखभाल करणारे इस्माईल चाचा भावुक. अहिल्यानगरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला पडणार खिंडार, पारनेर तालुक्यातील जिल्हा परिषद उपाध्यक्ष Sujit Dhawale Patil सहा नोव्हेंबरला करणार शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. ठाणे नवी मुंबई कल्याणच्या वेशीवर बिझनेस हब होणार, बीकेसीच्या धर्तीवर ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, पनवेल महापालिकेच्या वेशीवर बिझनेस हब विकसित केलं जाणार. अहिल्यानगरच्या श्रीरामपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते अनावरण. कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं जळगाव शहरात श्रीराम रथ ओढण्याची दीडशे वर्षांची परंपरा, अनेक तरुण हे देवीचं रूप धारण करून या दिवशी नृत्य करत असतात. बुलढाणा जिल्ह्यात काही भागात पावसाची हजेरी, ढंगारपूर, बोदेगाव आणि म्हसला शिवारातील शेतात पाणी साचल्यानं कापूस, मक्यासह इतर पिकांचं मोठं नुकसान. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदी बिहार दौऱ्यावर, पाटणामध्ये मोदींचा रोड शो, मोदींकडून एनडीएच्या उमेदवारांचा प्रचार. उत्तर अमेरिकेच्या मेक्सिको शहरात एका दुकानात मोठा स्फोट, तेवीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती. किंग खानच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त करोडो चाहत्यांकडून शुभेच्छा, दिग्दर्शक Siddharth Anand यांच्याकडून किंग चित्रपटाचं टायटल रिव्हील व्हिडिओ हा करण्यात आला.